Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतला विळखा मारणारी उल्हास नदी पावसामुळे रौद्ररूप धारण करत असली तरी नदीचं पात्र रुंद केल्यानं पुराचा फटका बसण्याची शक्यता कमी झालेली आहे. उल्हास नदीचं हे सुंदर रूप पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण बनवण्यासाठी आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून संकेत भासे यांनी विशेष प्रयत्न केले. उल्हास नदीच्या तीरावर सर्वात उंच विठ्ठलाची मूर्ती, भव्य अशी राममूर्ती, उल्हास नदीवरच्या घाटांचं सुंदर सुशोभीकरण यामुळे शहराच्या सौंदर्यात आणि पर्यटनामध्ये भर पडली. सध्या गणेशोत्सवाचं भक्तिमय वातावरण आहे आणि आज दीड दिवसांचे गणपती बाप्पा विसर्जित होतील. काही दिवसांपूर्वी नदीची पाणी पातळी कमी असल्यानं कमी पाण्यात गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करता येईल अशी कुजबूज सुरू झालेली होती. पण प्रशासनाच्या माध्यमातून संकेत भासे हे पूर्वनियोजित आराखड्यानुसार सर्व काही करत होते. छोट्या पुलाखालच्या पाणी अडवणाऱ्या जुन्या झडपा खराब झाल्यानं त्यातून पाणी वाहून जात होतं आणि या झडपा बदलणं गरजेचं होतं. आधीच्या लोखंडी झडपांऐवजी अगदी व्यवस्थितपणे काढून ठेवता येतील अशा फायबर झडपा मागवण्यात आल्या आणि झडपा लावल्यानंतर नदी घाटांवर सगळीकडे विसर्जनासाठी मुबलक पाणीसाठा दिसायला लागला. गणपती विसर्जन होणारे घाट स्वच्छ करण्यात आले आणि त्या ठिकाणी निर्माल्य कलश ठेवून स्वच्छतेची विशेष काळजी घेण्यात येते. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नदी घाटांची स्वच्छता वेळेत केलेली आहे. उल्हास नदीच्या घाटांवर पाण्यामुळे भविष्यात अपघात होऊ नये यासाठी सुरक्षा रेलिंगसुद्धा बनवण्यात आल्यात. नदीचं सुशोभीकरण आणि संवर्धन यांची सांगड आपण सर्वांनी घालायला हवी. निर्माल्य कलशामध्ये टाकून गणेश भक्तांनी सहकार्य करावं. एकत्र मिळून आपण शहर स्वच्छ ठेवूयात आणि गणेशोत्सवाचा आनंद घेऊयात, अशी प्रतिक्रिया संकेत भासे यांनी दिली. नदी संवर्धनाच्या दृष्टीनं आणि घाट सुशोभीकरणाच्या माध्यमातून पर्यटन वाढीसाठी असलेले हे प्रयत्न शहराच्या विकासाचे शुभ संकेत देत आहेत आणि हे शुभ संकेत संकेत भासे यांच्या नेतृत्वात शहराला एक वेगळी ओळख निर्माण करून देतील एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.